प्रथमतः मी अजय मलकाची माफी मागतो, कारण की त्यांच्यानंतर पण एक डॉक्टर किनीकर सर, एक दहा वर्ष झाले असतील सर. सर तुम्हाला माझं नाव माहीत नाही, म्हणजे त्याचा अर्थ असा नाही, मी आपल्या दवाखान्यात रात्री अकरा वाजता आलतो. एक पेशंट होतं आणि पेशंट मी ॲडमिट केलं आणि निघायच्या दरम्यान आंबेजोगाईला एक परळी वेस भागातील एक छोटी मुलगी होती सर, आणि छोट्या मुलीला एका आंबेजोगाईच्या, मी नाव कोणाचं घेणार नाही, ॲक्सिडेंट येतो, असं काही कोणी मुद्दाम करीत नाही, तर ॲक्सिडेंट झाला सर. आणि अकरा वाजता विकास भाऊ ते पेशंट ह्यांच्याकडे आलं. मग आता आंबेजोगाईतले लोक दिसले म्हणून मी थांबलो तिथं. सोळंकी साहेब थांबल्याच्या नंतर काय झालं, ते पेशंट इतकं लहान मुलगी होती, माझ्या अंदाजाने एक सहा वर्षाची असेल, इतकी सिरियस मुलगी होती ती. डॉक्टर साहेब आले, बघितलं वगैरे वगैरे सगळं झालं. ज्यांनी आणून सोडलं ते निघून गेले, ते निघून गेले. त्याच्यानंतर डॉक्टर साहेब म्हणाले की बुवा हे कोण आहे काय, त्यांनी क्षणाचाही विचार केला नाही त्या. आणि त्या मुलीचं ऑपरेशन केलं. नंतर मी दोन दिवसानं माझ्या पेशंटला भेटायला गेलो, सगळं झालं. मी न जाऊन विचारलं, माफ करा सर, किंवा मला तुम्हाला डॉक्टर साहेबांनी किती पैसे घेतले? ते म्हणले आमच्याकडून फक्त वीस हजार रुपये भरून घेतले म्हणले, कारण यांच्याकडे कुणी आलेलं नाही. त्याच्यानंतर तिसऱ्या का चौथ्या दिवशी स्वर्गीय सुनील काका लोमटे तुमच्याकडे आलते आणि त्यांनी डॉक्टर साहेबाला बोलले असं असं झालं, सगळं झालं. तात्या आता मी ॲडव्होकेट आहे, ते आंबेजोगाईच्या कोर्टात न्यायालयात बरेच केसेस येत आता, पण लातूरचा न्यूरोसर्जन जर गरीबातला कोण म्हणत असेल तर डॉक्टर किनीकर सर आहे. अक्षरशः त्या मुलीचे वडील आंबेजोगाईच्या नगरपालिकेत, हा नाही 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 त्या मुलीच्या वडिलांना मी विचारलं तुम्ही काय करतात, तर आंबेजोगाईच्या नगरपालिकेत साफसफाई कामगार आहे सर तिचे वडील. आणि फक्त तुम्ही वीस हजार रुपये ती मुलगी माझ्या अंदाजाने एक पंधरा दिवस तुमच्याकडे ऍडमिट होती. मला त्या मुलीचं आता नाव सांगता येणार नाही, पण मी स्वतः अनुभव बघितलेला आहे. आणि लातूरमध्ये गरिबांचा देव जर कोण म्हणत असेल तर डॉक्टर किनीकर सर, सह्याद्री हॉस्पिटल. आणि बाहेरच्या हॉस्पिटलवाले सुद्धा सर तुमचं नाव घेतात, आमच्याकडे साक्षीला येतात काही लोक, नाव नाही घेणं उचित आहे, पण अक्षरशः मी खूप जणांचं ऐकले किनीकर सर किनीकर. काल परवा तुमच्याकडे एक पेशंट पाठवला होता रात्रीच्या वेळेस, नाव काय सांगतो सांगणार नाही मी इथं, पण प्रत्येकाला कोणाकडे पैसे असो नसो काय असो, मला इतकं म्हणजे निस्वार्थी सेवा करणारे मी यांचं स्वतः माझ्यासमोर नगरपालिकेत साफसफाई कर्मचाऱ्याच्या मुलीला जर त्यांनी मोफत उपचार केले, एक आठ दहा वर्ष झाले असतील सर, आठ ते दहा वर्षाखालची. आणि आपल्याला म्हणजे कुणी म्हणणार नाही, दुसऱ्या हॉस्पिटलचं नाव घेणार नाही, तिथं अभाव तिकडे तेवढे पैसे लागतात. आणि इकडे डायरेक्ट म्हणते चला सह्याद्री हॉस्पिटलला, दहा पाच रुपये कमी असले तरी ते काही म्हणत नाहीत. म्हणजे अशी आपली आमच्या भागात चर्चा आहे सर, आमच्या भागात. तसेच आता मला सरांची आणि आपलं मालकाची माफी मागून बोलायला आमच्या साहेबांना आणि तात्याबद्दल मी थोडं बोलतो. मी एवढे आता साहेबांचा वाढदिवस बघितला, कुणी हार आणले, कुणी आणले, हे आणले, पण खरंच तात्या तुम्ही हे जे वाढदिवसाचा जे सत्कार ठेवला साहेबाचा खूप मोठाच आहे. एवढे मोठे देव देवासारखे डॉक्टर, माणसातले देवच आहेत नाही. धपाटे सर असतील, राकेश जाधव सर असतील, सगळे असतील, हे सगळे माणसातले देव आहेत. त्यांच्या शिबिराचा कार्यक्रम करून आपण खूप मोठा कार्यक्रम घेतला, याबद्दल मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.